नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पश्चिम बंगालच्या एका मच्छीमाराचा हा खरा जीवन प्रवास, ज्याने पाच दिवस अथांग समुद्रात एकट्यानं जीव वाचवण्यासाठी झुंज दिली आणि त्याला वाचवलं एका अनोळखी जहाजानं, एका अनोळखी कॅप्टननं, ज्याने केवळ माणुसकीच्या बळावर त्याला मृत्यूच्या दारातून परत आणलं. खरंच मित्रांनो, ही रिअल स्टोरी आहे आणि हा रिअल व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, ही नेमकी काय स्टोरी आहे ते आपण या व्हिडिओमधून बघूया. पश्चिम बंगालच्या दक्षिण चोवीस परगणा जिल्ह्यातील राहणारा हा माणूस काही दिवसांपूर्वी आपल्या पंधरा साथीदारांसह बंगालच्या उपसागरात हल्दियाजवळ मासे पकडण्यासाठी गेला होता. तेव्हा अचानक समुद्राचा मूड बदलला. जोरदार वादळ उठलं, लाटा बेफाम झाल्या आणि पाहता पाहता त्यांचं ट्रॉलर उलटलं. सर्वजण समुद्राच्या प्रचंड लाटामध्ये वाहून गेले. रवींद्रनाथ रवींद्रनाथही वाहून गेला. पण तो घाबरला नव्हता. मच्छीमार असल्याने पाणी त्याचा शत्रू नव्हता, तर साथी होता. त्याने हार मानली नाही. तो पोहत राहिला, पोहत राहिला. वर फक्त आकाश, खाली अथांग पाणी. तासन तास निघून गेले, दिवस सरले. पाच दिवस सम पाच दिवस रवींद्रनाथ समुद्रात एकटा पोहत राहिला. ना खाणं ना पिण्याचं पाणी, फक्त जगण्याचा हट्ट. जेव्हा पाऊस पडायचा तेव्हा तो पावसाचं पाणी पिऊन स्वतःला जिवंत ठेवायचा. प्रत्येक क्षणी मृत्यू जवळ होता, पण त्याची हिंमत त्यापेक्षाही जास्त मजबूत होती. पाचव्या दिवशी सुमारे सहाशे किलोमीटर दूर बांगलादेशच्या कुतुबदिया बेटाजवळ एम व्ही जवाद नावाचं जहाज जात होतं. जहाजाच्या कॅप्टनने दूरवर समुद्रात काही हलताना पाहिलं. नीट पाहिलं, कोणीतरी माणूस पोहत होता. कॅप्टनने तात्काळ लाईफ जॅकेट फेकलं, पण ते रवींद्रनाथपर्यंत पोहोचलं नाही. तरीही कॅप्टन थांबले नाहीत. त्यांनी सीमा, धर्म, जातीच्या रेषा विसरून फक्त एकच गोष्ट पाहिली, तो म्हणजे माणूस. काही अंतरावर रवींद्रनाथ पुन्हा दिसला आणि यावेळी कॅप्टनने जहाज वळवलं, लाईफ जॅकेट पुन्हा फेकलं आणि यावेळी रवींद्रनाथने ते पकडलं. क्रेनने त्याला वर खेचलं गेलं. थकलेला पण जिवंत जेव्हा तो जहाजावर चढला तेव्हा संपूर्ण जहाजावरील खलाशी आनंदाने ओरडले. त्यांनी फक्त एक माणूस पाहिला नाही, तर माणुसकीला जिवंत पाहिलं. त्या क्षणाचा व्हिडिओ जहाजावरील एका खलाशाने रेकॉर्ड केला आणि तो देखावा आजही पाहणाऱ्याच्या मनाला हलवून ठेवतो. धन्यवाद त्या जहाजावरील प्रत्येक खलाशाला. तुम्ही फक्त एक जीव वाचवला नाही, तर तुम्ही आम्हाला आठवण करून दिली की माणुसकी अजूनही जिवंत आहे. कधी कधी एका माणसाचा हट्ट आणि दुसऱ्या माणसाची करुणा संपूर्ण जगाला अधिक चांगलं बनवू शकते.